धन्यवाद. आणि यानंतर या ऐतिहासिक अशा क्षणांना ज्याची आपण आतुरतेने वाट बघतोय तो म्हणजे आजचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये हा जाहीर पक्ष प्रवेश सोहळा इथं संपन्न होतोय. सन्मान्य नामदार अजितदादा पवार साहेब, सन्मान्य तटकरे साहेब आणि मंचावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान होतोय. सुरुवातीला मी आमंत्रित करते या नगरीचे ऋषितुल्य असे नेतृत्व आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, चेअरमन NANDED जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, चेअरमन नृसिंह सहकारी सूतगिरणी खानापूर, चेअरमन गोदावरी वरार चॅरिटेबल ट्रस्ट शंकरनगर, माजी गृहराज्यमंत्री तथा माजी खासदार NANDED सन्मान्य भास्करराव पाटील खतगावकर साहेब जोरदार टाळ्यांच्या गजरात हजारो अशा समर्थकांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतायत. त्यांच्या समवेत NANDED दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, माजी महापौर सन्मान्य ओमप्रकाश पोकर्णा साहेब यांचा सन्मान होतोय. यानंतर माजी वरिष्ठ उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती NANDED, माजी जिल्हा परिषद सदस्य NANDED डॉक्टर मीनलताई निरंजन पाटील खतगावकर यांचाही पक्ष प्रवेश सोहळा संपन्न होतोय. यानंतर माजी उपमहापौर सरजित सिंग गिल, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद NANDED राम पाटील राजूरकर, माजी जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब पाटील खतगावकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी पाटील खतगावकर, सन्माननीय अशोक पाटील मुगावकर माजी उपसभापती आणि ज्यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी महत्वपूर्ण योगदान दिले असे जिल्हा कार्याध्यक्ष सन्माननीय भास्करराव भगवानराव भिलवले साहेब यांचाही पक्ष प्रवेश सोहळा इथं संपन्न होतोय. याचबरोबर श्री राजू गंदीगुडे,
ए आशुतोष, फ्लॅश तरी खाली कर ना. Flash, flash.
सन्माननीय श्री गणेशराव पाटील करखेडीकर, सन्माननीय श्री राजू भगवानराव भिलवले, सन्माननीय श्री बाबाराव भाले, सन्माननीय आनंदराव बिराजदार या सगळ्यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होतो.